मुंगी व कोशातला किडा कथा एकदा एक मुंगी आपले खाद्य शोधत फिरत असता कोशातून नुकताच एक किडा बाहेर पडलेला तिला दिसला कोशातून बाहेर पडलेले त्याचे पाय तो हळूहळू हलवीत होता ते पाहून मुंगी म्हणाली अरे रे काय ही तुझी स्थिती मला वाटेल तिकडे फिरता येतं पण तुला या कोशात बंदिवान होऊन दिवस काढावे लागतात तेव्हा तुझ्या व माझ्या स्थितीत फारच अंतर आहे असं म्हटलं पाहिजे यावर किडा काहीच बोलला नाही पुढे काही दिवसांनी ती मुंगी पुन्हा तेथे गेली असता त्या किड्याचे फक्त कवच मात्र तेथे पडले असून तो किडा कुठेतरी निघून गेला आहे असे तिला दिसते ती इकडे तिकडे फिरत आहे तोच एक सुंदर पतंग आपल्या पंखांनी तिला वारा घालत असताना तिला दिसला तो तिला म्हणाला अग त्या दिवशी बंदिवान म्हणून तू माझी किव करत होतीस माझ्यापेक्षा तुझी स्वतःची स्थिती बरी असं म्हणत होतीस तोच कोशातला मी आहे हे, हे लक्षात घे आपल्याला वाटेल तिकडे फिरता येतं अशी बढाई मारायची असेल तर खुशाल मार तोपर्यंत मी सहज थोडा आकाशात फिरून येतो इतके बोलून त्याने एक भरारी मारली व उंच आकाशात गेला तात्पर्य संकटात असलेला माणूस पुन्हा कधीही वर डोके काढणार नाही अशा समजुतीने त्याचा उपहास करून त्याच्याजवळ स्वतःच्या वैभवाबद्दल बढाई मारणे हा मूर्खपणा होय धन्यवाद तसेच आपल्या नवनवीन कथा आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट जरूर करा मनापासून धन्यवाद